मुलायम सिंग यांच्या कुटुंबात यादवीनं आता कळस गाठलाय. शिवपाल यांच्या घराबाहेर समर्थकांनी जोरदार घोषणाबाजी सुरू केली आहे. शिवपाल यांनी समाजवादी पक्षातल्या पदांचा राजीनामा दिल्यानं समर्थक नाराज झालेत. तर यादव कुटुंबातले पक्षाचे महत्त्वाचे सदस्य रामगोपाल यांना हटवण्याची मागणी शिवपाल समर्थकांनी केली आहे. तर दुसरीकडे रामगोपाल को बाहर करो अशी घोषणाबाजी समर्थकांनी सुरू केली आहे. नेताजींना जाऊन भेटा आणि त्यांच्यासमोर तुमची बाजू मांडा अशी साद शिवपाल यांनी समर्थकांना घातली आहे. गेल्या काही दिवसांपासून मुलायम सिंग आणि अखिलेश यांच्यातून हे सगळं संघर्ष, राजकीय संघर्ष आपल्याला पाहायला मिळतोय अखिलेश यादव आणि शिवपाल यादव यांच्यामध्ये. मुलायम सिंग यादव या सगळ्या संदर्भात काय भूमिका घेतात हे पाहणं महत्त्वाचं आहे. शिवपाल यांच्या पक्षातील बऱ्याच अधिकाऱ्यांवर अखिलेश यादव मुख्यमंत्री उत्तर प्रदेशचे आहेत, त्यांनी गदा आणली असा त्यांच्या समर्थकांचा दावा आहे आणि त्याच नाराजीतून शिवपाल यांनी राजीनामा दिला.
हम सब लोग हर परिस्थिति में नेताजी के साथ हैं और नेताजी का संदेश हमारे लिए आदेश है। और आप सब लोग पार्टी कार्यालय जाएं, पार्टी कार्यालय वहीं नेताजी आएंगे, नेताजी से अपनी बात रखना। हम सब लोग नेताजी के साथ हैं और किसी भी कीमत में समाजवादी पार्टी को कमजोर नहीं होने देंगे।
तेव्हा या सगळ्या यादवीबद्दल अधिक माहिती देण्यासाठी दिल्लीहून आपले प्रतिनिधी प्रशांत कदम आता आपल्यासोबत आहेत. प्रशांत, हा वाद नेमका काय आहे आणि या सगळ्या वादाची परिणती काय होऊ शकते भविष्यात?
विलास, देशातलं सगळ्यात मोठं राज्य सांभाळणाऱ्या यादव कुटुंबामध्ये सध्या अंतर्गत कलह सुरू झालेला आहे आणि अगदी UP च्या निवडणुका 5-6 महिन्यांच्या अंतरावरती असताना हा संघर्ष उफाळून आलेला आहे.
हां हां
त्यामुळं मुलायम सिंग यांची विशेषतः डोकेदुखी जी आहे ती वाढलेली आहे. या सगळ्या नाट्याची सुरुवात 2 दिवसापूर्वी म्हणजे परवा दिवशी झाली, जेव्हा अखिलेश यादव जे उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री आहेत त्यांनी शिवपाल यादव जे शिवपाल यादव हे अखिलेश यांचे काका आहेत, तर या शिवपाल यादव यांच्या जवळचे जे समजले जात होते उत्तर प्रदेशचे मुख्य सचिव दीपक सिंघल यांना हटवलं आणि तिथून या सगळ्या वादाची ठिणगी पडली. ज्या क्षणी त्यांनी दीपक सिंघल यांना हटवलं त्याच्यानंतर लगेचच 2 तासाच्या अंतरामध्ये मुलायम सिंग यांनी अखिलेश यादव यांना सपाच्या अध्यक्षपदावरून हटवलं जे आणि ते शिवपाल यादव यांच्याकडे दिलं. अशा सगळ्या घटना घडत असताना त्याच दिवशी रात्री अखिलेश यांनी शिवपाल यादव यांच्याकडे असलेली जी 3 महत्वाची खाती आहेत, PWD, त्याच्यानंतर सिंचन आणि महसूल, म्हणजे उत्तर प्रदेशच्या कॅबिनेटमध्ये शिवपाल यादव यांचं स्थान जे आहे ते 2 नंबरचं आहे आणि मुलायम सिंग यांचा पक्ष संघटनेबद्दलचा जो सगळा भार जो आहे तो शिवपाल यादव हे सांभाळत असतात. मुलायम यांचा देखील तेवढाच विश्वास शिवपाल यांच्यावरती आहे. मात्र शिवपाल आणि अखिलेश यांच्यामधलं हे वाद जे आहे ते सातत्यानं याच्या आधीही पाहायला मिळाले होते आणि त्याची परवा दिवशी ठिणगी पडली. त्याच्यानंतर परवा दिवशी दिल्लीमध्ये अनेक बैठका झाल्या. मुलायम सिंग यांनी शिवपाल यांची समजूत काढण्याचा प्रयत्न केला, मात्र हा सगळा जो तोडगा जो आहे तो काढण्यात पूर्णपणे त्यांना यश आले असं दिसत नाहीये. कारण काल संध्याकाळी साधारण रात्री 10च्या सुमारास Shivpal Yadav यांनी आपल्या एसपीच्या अध्यक्षपदाचा आणि मंत्रिपदाचा देखील राजीनामा दिलेला आहे. अखिलेश यांनी तो अजून मंजूर केलेला नसला तरी साहजिक आहे की हे कुटुंबातलं जे वाद किंवा कलह आहे ते कुठेतरी थांबताना दिसत नाहीयेत. आणि जे उत्तर प्रदेशच्या राजकारणात असं बोललं जातं की या सगळ्याच्या पाठीमागं जो व्यक्ती आहे अमर सिंग, तो मात्र या सध्या पडद्यावरती कुठेच दिसत नाहीये. ते स्वतः चेन्नईमध्ये गेलेले आहेत. मात्र ही सगळी यादवांच्या मध्ये आग लावण्याचं काम जे आहे ते नक्कीच अमर सिंह यांनी केल्याचं देखील बोललं जात आहे.
धन्यवाद प्रशांत, तुम्ही दिलेल्या सगळ्या सविस्तर माहितीबद्दल.